सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय 5वा, भाग 2, ओवी संख्या आहे 51 ते 100. केवळ शरीराने, केवळ मनाने, केवळ बुद्धीने आणि इंद्रियांनी कर्मयोगी फलासक्ती टाकून कर्म करतात, म्हणून त्यांची चित्तशुद्धी होते. ते अहंकार विरहित कर्म करत असतात, म्हणून ते कर्म करीत असूनही शुद्ध असतात. पहा, जे कर्मबुद्धीला समजण्याचे पूर्वी व मनात विचार उद्भवण्याच्या अगोदर होते त्या व्यवहाराला कायिक व्यवहार म्हणतात. हेच स्पष्ट झाले पाहिजे असेल तर ऐक. ज्याप्रमाणे तान्ह्या मुलाची हालचाल असते त्याप्रमाणे योगी केवळ शरीरानेच कर्मे करतात. शरीर हे पाच भूतांचे बनलेले असते. त्यावेळेला ज्याप्रमाणे एकटे मनच स्वप्नात व्यवहार करते. अर्जुना, एक आश्चर्य पहा, या वासनेचा विस्तार केवढा आहे. ती देहाला जागे होऊ देत नाही, पण सुखदुःखाचा भोग भोगवते. इंद्रियांना ज्यांचा पत्ता नसतो असे जे कर्म उत्पन्न होते त्याला केवळ मानसिक कर्म म्हणतात. योगी तेही कर्म करतात, पण त्या कर्माने बांधले जात नाहीत, कारण त्यांनी अहंकाराची संगती टाकलेली असते. आता ज्याप्रमाणे भूतांचा संचार झाल्यामुळे चित्त भ्रमाच्या स्वाधीन झाल्यावर मग संचार झालेल्या माणसाच्या इंद्रियांच्या क्रिया अमेळ दिसतात. त्यास रूप तर दिसते, हाका मारलेले ऐकू येते, तो तोंडाने शब्दाचा उच्चारही करतो, परंतु हे सर्व केल्याची त्यास जाणीव नसते. हे राहू दे, तो प्रयोजना वाचूनच जे काही करतो ते सर्व केवळ इंद्रियाचे कर्म आहे असे समज. मग श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, सर्व ठिकाणी जाणण्याचे जे काम आहे ते खरोखर बुद्धीचे आहे असे ओळख. ते बुद्धीच्या प्रामुख्याने मनपूर्वक कर्म करतात, पण ते कर्मयोगी नैष्कर्म्य स्थितीस प्राप्त झालेल्या पुरुषांपेक्षाही मुक्त दिसतात, कारण त्यांच्यामध्ये बुद्धीपासून देहापर्यंत कोठेही अहंकाराचे स्मरणच नसते. म्हणून अशा कर्माचे आचरण करीत असताही ते शुद्धच असतात असे समज. अर्जुना, कर्तेपणाचा अहंकार टाकून केलेले जे कर्म तेच निष्कर्म होय. ही गुरुकडून कळणारी मर्माची गोष्ट प्राप्त पुरुष समजतात. आता शांत रसाचा पूर मर्यादा सोडून उचंबळत आहे, कारण बोलण्याच्या पलीकडील गोष्टींचे व्याख्यान करता आले. ज्यांच्या इंद्रियाविषयींचा पराधीनपणा चांगल्या तऱ्हेने नाहीसा झाला आहे त्यांनाच हे ऐकण्याची योग्यता आहे. या ज्ञानेश्वर महाराजांच्या बोलण्यावर संत श्रोते म्हणतात, हे विषयांतर करणे पुरे, कथेचा संबंध सोडू नकोस, कारण तसे करण्याने श्लोकसंगतीचा बिघाड होईल. जे मनाने आकलन करणे कठीण आहे, घासाघीस केली तरी बुद्धीला जे प्राप्त होत नाही ते दैवाच्या अनुकूलतेने तुला सहज सांगता आले. जे स्वभावतः शब्दाच्या पलीकडचे आहे ते बोलण्यात सापडले तर इतरांचे काय प्रयोजन? तेव्हा तू श्रीकृष्ण संवादाची चाललेली कथा सांग. श्रोत्यांची अशी ही अतिशय उत्कंठा जाणून निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात, कृष्ण व अर्जुन या दोघात चाललेले हे संभाषण एवढा वेळ ऐकले हे ते लक्षात घेऊ देऊन यापुढे ऐका.
कर्मफलाचा त्याग करून कर्म करणारा योगी अत्यंत श्रेष्ठ अशी शांती मोक्ष मिळवतो. कर्मयोगाचे ठिकाणी अयुक्त असलेला व फलाचे ठिकाणी आसक्त असलेला मनुष्य कामाच्या योगाने प्रेरित झाल्यामुळे बंधन पावतो. मग श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, आता तुला कृतकृत्य झालेल्या पुरुषाचे चिन्ह संपूर्ण सांगेन, तू चांगले लक्ष दे. तरी ज्ञानयोगाने जो संपन्न झाला आहे आणि ज्याला कर्मफलाचा वीट आलेला आहे त्याला या जगात शांती घरात घुसून वरते. अर्जुना, त्याहून दुसरा प्रपंची कर्माच्या बंधामुळे अभिलाषेच्या दाव्याने फलभोगाच्या खुंट्याला बांधला जातो. सर्व कर्माचा साक्षात नाही मनाने संन्यास करून जितेंद्रिय देहवान पुरुष नवद्वाराच्या या देहरूपी नगरात सर्व करूनही काही न करता वा न करविता आनंदाने पडलेला असतो. फलाची इच्छा असलेल्या पुरुषाप्रमाणे तो सर्व कर्म करतो आणि नंतर आपल्या हातून ती गोष्ट घडलीच नाही अशा अकर्तेपणाच्या समजुतीने त्याविषयी उदासीन राहतो. तो जिकडे पाहतो तिकडे सुखमय सृष्टी होते आणि तो जेथे सांगेल तेथे महाबोध नांदतो. नऊ छिद्रांच्या देहामध्ये वागत असूनही त्याचे देहाशी तादात्म्य नसते. तो फलांचा त्याग करणारा कर्म करीत असताही परिणामाच्या दृष्टीने पाहिले असता काहीच करत नाही. विश्वाचा कर्तेपणा, कर्म अथवा कर्माचा फलाशी संयोग यापैकी काहीही सर्वेश्वर उत्पन्न करत नाही. स्वभाव म्हणजे प्रकृतीच सर्व करते. ज्याप्रमाणे सर्वेश्वर जर पाहिला तर तो वस्तुतः क्रियाशून्य असतो, परंतु तोच तिन्ही लोकांच्या विस्ताराची रचना करतो आणि त्यास कर्ता असे म्हणतो. म्हणावे तर तो कोणत्याही कर्मात लिप्त होत नाही, कारण त्याच्या ठिकाणी असणाऱ्या उदासीनतेचा कोणताही अवयव अशुद्ध होत नाही. ज्याची उदासीनता किंचितही बिघडत नाही, त्याच्या सहज स्थितीचा तर भंग होत नाही व त्याचा अकर्तेपणा चोळवटत नाही. असे असूनही तो महाभूतांचे समुदाय चांगल्या तऱ्हेने उत्पन्न करतो. तो जगातील सर्व प्राण्यांना व्यापून असतो, परंतु केव्हाही कोणाचीही आसक्ती धरत नाही. हे जग उत्पन्न होते व नाहीसे होते याची त्यास खबरही नसते. ईश्वर कोणाचे पाप घेत नाही, पुण्य घेत नाही. ज्ञान अज्ञानाने आच्छादलेले आहे, तेणेकरून प्राणी मोह पावतात. प्राणीमात्राकडून होणारी संपूर्ण पाप पुण्ये ही त्याच्या अगदी जवळ असतात, तरी तो त्यांना जाणत नाही. फार काय, तो त्यांचा साक्षीही होऊन राहत नाही. तर मग दुसरी गोष्ट कशाला बोलायला पाहिजे? सगुण स्वरूपाच्या संगतीने तो सगुण होऊन क्रीडा करतो, परंतु त्या समर्थाच्या निर्गुणपणाला भ्रष्टता येत नाही. तो उत्पन्न करतो, पालन करतो असे त्याच्या कर्तृत्वाविषयी सर्व लोकात वर्णन होते. अर्जुना ऐक, ते केवळ अज्ञान आहे. परमात्म्याच्या ज्ञानाने ज्यांचे अज्ञान नाश पावले आहे त्यांना ते ज्ञान सर्व वस्तूंच्या ठिकाणी पर जी वस्तू आहे तिचे सूर्याप्रमाणे प्रकाशन करते. ते अज्ञान ज्या वेळेला संपूर्ण नाहीसे होते त्यावेळेला भ्रांतिरूप काजळी दूर होते आणि मग ईश्वराचे अकर्तृत्व प्रतीला येते आणि ईश्वर एक अकर्ता आहे असे जर चित्ताला पटले आणि मुळापासून स्वभावता तोच मी आहे तर मीही उघडच अकर्ता आहे अशा विचाराने चित्तात उदय केला असता त्याला तिन्ही लोकात भेद कशाचा, तो आपल्या अनुभवाने सर्व जगच मुक्त आहे असे पाहतो. त्या परब्रह्माच्या ठिकाणी ज्यांच्या बुद्धी रंगल्या आहेत ते परब्रह्म ज्यांचा आत्मा आहे ते परब्रह्मच आपण आहोत असा ज्यांचा बुद्धी निश्चय करतात त्यांचेच ठिकाणी ज्यांचा अभिनिवेश आहे तेच आपण आहोत अशी भावना ज्यांच्या बुद्धी करत आहेत आणि जे तत्परायण आहेत त्याचाच निजध्यास ज्यांच्या बुद्धी करतात त्या लोकांना पुनरपी संसार प्राप्त होत नाही. कारण ज्ञानाच्या योगाने त्यांचे दोष ज्याप्रमाणे पूर्व दिशारूपी राजवाड्यात सूर्योदयरूपी दिवाळी झाली असता त्याच वेळेला दुसऱ्याही दिशातील काळोख नाहीसा होतो. बुद्धीच्या निश्चयाने आत्मज्ञान झाले म्हणजे साधक आपणच आपल्याला ब्रह्मरूप मानू लागतो आणि आपली वृत्ती पूर्ण ब्रह्माकार ठेवून तो रात्रंदिवस त्याच अनुसंधात असतो. असे चांगले व्यापक ज्ञान ज्यांच्या हृदयांचा तपास करत आले आहे, ज्यांना प्राप्त झाले आहे, त्यांची जी समतादृष्टी होते तिचे शब्दांनी विशेष काय वर्णन करू. ते जसे आपल्यालाच ब्रह्मरूप पाहतात हे येथे सांगण्यात काय मोठे आश्चर्य आहे. परंतु ज्याप्रमाणे दैव हे लीलेने देखील केव्हाच दरिद्रतेला पाहत नाही किंवा विचार हा ज्याप्रमाणे ओळखत नाही किंवा अंधकाराचा मासला ज्याप्रमाणे सूर्याला स्वप्नातही दिसत नाही किंवा अमृताच्या कानावर मृत्यूची वार्ताही येत नाही, हे राहू दे, उष्णता कशी असते हे ज्याप्रमाणे चंद्राला आठवूनही लक्षात येणार नाही त्याप्रमाणे ते ज्ञानी लोक प्राण्यांच्या ठिकाणी भेदाला जाणत नाही. विद्या व विनय यांनी युक्त असा ब्राह्मण, गाय, हत्ती तसेच कुत्रा आणि चांडाळ या सर्वांच्या ठिकाणी त्या ज्ञानी पुरुषांची दृष्टी सारखीच असते. मग त्यांच्या ठिकाणी हे चिलट आणि हा हत्ती किंवा हा चांडाळ आणि हा ब्राह्मण किंवा हा आपला मुलगा आणि हा पलीकडे असलेला परका हा भेद कोठून उरणार? अथवा ही गाय आणि एक कुत्रे अथवा एक थोर आणि एक नीच हे कोठले हे राहू दे, जागा असलेल्या स्वप्न कोठून पडणार? जर अहंकार उरलेला असेल तरच भेदाची प्रतीती येईल. तो अहंकार तर अगोदरच सर्व नाहीसा झाला, आता भेदभाव कोठला? अशा समदृष्टीने ज्यांचे मन स्थिर झाले आहे त्यांनी या लोकीच्या संसाराला जिंकले. कारण ब्रह्म सर्व भूतांचे ठिकाणी सम आहे व दोषरहित आहे व यासाठी ते ज्ञानी पुरुष ब्रह्माचे ठिकाणी निश्चल आहेत, निश्चल झालेले असतात आणि म्हणून ते सर्वत्र सम आहेत. म्हणून सर्व ठिकाणी सर्व काळ सारखे असणारे जे अद्वय ब्रह्म तेच आपण आहोत. हे जे समदृष्टीचे तत्व ते तो संपूर्णपणे जाणतो. ज्यांनी विषयांचा संबंध टाकला नाही आणि इंद्रियांना शासन केले नाही, परंतु एक आपले ठिकाणी इच्छा नसल्यामुळे ज्यांनी अलिप्तता भोगली, जे लोकांना अनुसरून लोक करतात त्याप्रमाणे व्यवहार करतात, परंतु ज्यांनी लोकांच्या ठिकाणी असणाऱ्या अज्ञानाचा त्याग केला आहे, ज्याप्रमाणे पिशाच जगात असून जगाला दिसत नाही, त्याप्रमाणे तो देहधारी असूनही संसारी लोक त्याला ओळखत नाहीत. हे राहू दे, वाऱ्याच्या संगतीने ज्याप्रमाणे पाण्यावरच पाणी लाटारूपाने खेळते, पण लोक त्यास ह्या लाटा पाण्याहून वेगळ्या आहेत असे म्हणतात. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video जरूर पहा. धन्यवाद.